मित्रांनो, देवरुख यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य राज्यस्तरीय नांगरणी स्पर्धेच्या गावठी गटामध्ये एकूण 70 जोड्या सहभागी झाल्या होत्या आणि या 70 जोड्यामध्ये 17 सेकंद 48 पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय जय धामना कडवईकरांचा मथुर आणि राजा 10 नंबरचे मानकरी. 17 सेकंद 41 पॉईंट मध्ये पळालेली जोडी गांगेश्वर प्रसन्न संकेत कामेरकर कंकाडीकरांचा शंभू आणि रॉकेट 9 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानात 17 सेकंद 40 पॉईंट मध्ये पळालेली जोडी संजय लांडगे वाडा वेसराडकरांचा राजा आणि हरण्या 8 नंबरचे मानकरी. 17 सेकंद 34 पॉईंट मध्ये पळालेली जोडी श्री सांबा कांडकरी मार्लेश्वर प्रसन्न कासार गोवरकरांचा पावर आणि बकासूर 7 नंबरचे मानकरी. 17 सेकंद 27 पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रमोद देसाई तुरळकरांचा सुंदर आणि बंटी 6 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 79 पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रवीण माने कुंभारकणीकरांचा बाळा आणि चंदर 5 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 69 पॉईंट मध्ये पळालेली जोडी वसंत जाबरे निवळीकरांचा मोरा आणि मुन्ना 4 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 67 पॉईंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा जादू आणि बादल 3 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 61 पॉईंट मध्ये पळालेली जोडी रामचंद्र होमणे आगवे चिपळूणकरांचा पक्ष आणि पिंट्या 2 नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला 16 सेकंद 59 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुंडा गुरव आरवलीकरांनी पळवलेली जोडी सुरेश सोलकर वाडा वेसराडकरांचा पांड्या आणि हरण्या 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं, मालकांचं अभिनंदन.